मुंगी चावली? गेली गेली गेली, उडून गेली मुंगी. मछली जल की रानी है.
मच्छी जल की रानी है. तू है पानी है. तू है.
हात लगाओ तो
मर जाएगी.
बाहर निकालो तो
मर जाएगी.
लहान माझी.
अरे तुला दादी पायल पायल.
बरं, ठीक आहे, चल आता पटापटा म्हणून दाखव लहान माझी बाहुली.
लहान माझी बाहुली तिथं ना.
मला येत नाही यशू, मी स्कूलमध्ये नाही जात ना बाई. मॅम म्हणाले यशूला सगळं येतं. लहान माझी बाहुली, तिची मोठी सावली, यशूला सगळं येतं म्हणाले मॅम.
मम्मी, येत नाही माया.
उल्लू बनवती मम्मीला, मम्मीला उल्लू बनवती. बरं, मम्मीचं हुशार बाळ कोण आहे?
नाही माझी बावी किती चावी दादे तुम्ही मते ना उलटी बाते तत्ता ओये बादे ओवादिया चबुरी.
झालं? अजून कोणतं येतं? जॉन जॉन येस पापा येतं का?
नाही.
बरं, A for, B for?
B.
बरं, मम्मीचं हुशार बाळ कोण आहे? भैया. आणि मम्मीचं येडं बाळ कोण आहे? यशस्वी. भैया कोणतं गाणं म्हणत होता ग? ए रे ए रे
पावसा.
तुला देतो पैसा झाला पाऊस आला.
पैसा. तोता. मोठा.
Johnny Johnny Eating sugar, Telling lies, Open your mouth, मछली जल की
ऐ बाबा. ना बाबा. ना बाबा. हा हा हा. रानी है.
जीवन उसका हाथ लगाओ तो बाहर निकालो तो
पानी है. दादाजी. मादाजी.
लहान माझी
बाया दादाजी बाया दादाजी.
असं का? A for
एकी.
ए येशू, मोठ्यान म्हण ना, मॅम कसं शिकवतात तसं. A for
Apple.
B for C for D for E for F for काय?
Ball. Cat. Dog. Elephant.
फिश. एलिफंट होतं ते.
Fish.
F for fish. One.
Mummy, अरे मम्मी. मी अप्पू अप्पू ना.
आ.
हत्ती.
हत्ती आहे का? बरं, वन वन टू म्हणून दाखव ना. हो, बरं, हत्ती जसा करतोय. वन म्हणून दाखव ना, वन टू.
वन टू म्हणून दाखव ना. वन, टू, पुढे. नखरे करू नका येशू, तुला सगळं येतं. येशू, हसतात कसं ग? हसतात कसं? रडतात कसं? जम्पिंग कसं केलं ग? मॅमने शिकवलं ना? कसं? हां, अशा उड्या मारायच्या जम्पिंगला. बस बस.
असे पळत.
आता आता अजून एक म्हण. मम्मीच हुशार बाळ कोण आहे?
आणि पळायची मॅम ते बच्चा.
कसं करतात? असं पळतात. अजून काय शिकवतात? हसतात कसं ग?
हा हा हा.
आणि रडतात कसं ग? आणि सॅड कसं होतात? रुसून कसं बसतात? असं रुसून बसतात. खुश कसं होतात ग? असं खुश होतात. अजून अजून काय काय येतं तुला? आणि मम्मीचं हुशार बाळाचं नाव सांग ना. मम्मीच्या हुशार बाळाचं नाव सांग ना. यशस्वी का श्रेयश?
मी.
आणि मम्मीच्या येड्या बाळाचं नाव सांग ना.
बिर्याणी कोटमा पारई
पागल बोलायचं का?
नाही.
हां, मम्मीचं येडं बाळ कोण आहे?